कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. हॅथवे साई स्टार गणेशोत्सवाला मुंबईकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पंचवीस वर्षांची देखावे आणि समाज प्रबोधनाची परंपरा. गणेशोत्सवानंतर गौरी आगमनाची लगबग. पारंपरिक पाणवठावर महिलांची पूजा अर्चना. वाजत गाजत घरी आणल्या खड्यांच्या गौराई. शहापूरमध्ये आगळ्या वेगळ्या परंपरेनं गौराईंचं आगमन. महिलांनी सजवून आणल्या गौराई. आणि माणगाव नगरपंचायतचे होणार नगर परिषदेत रूपांतर. तटकरे यांची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी सकारात्मक चर्चा. पाहुयात सविस्तर वृत्त. कांदिवली येथे दरवर्षी भव्यतेनं साजरा होणारा Hathway Sai Star cable network सार्वजनिक गणेशोत्सव यंदाही उत्साहात रंगला आहे. गेली पंचवीस वर्षे या उत्सवाची परंपरा कायम ठेवत प्रबोधनात्मक देखावे आणि लोकहितवादी उपक्रम राबवले जात आहेत. यामागील संकल्पना प्रतिष्ठित उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम आणि अनिकेत दादा कदम यांची आहे. मुंबईपुरता मर्यादित नसून कोकणातील भाविकही मोठ्या संख्येनं या गणेशोत्सवाला भेट देत आहे. दरवर्षी आगळे वेगळे देखावे या मंडपात उभारले जात आहेत. त्यामुळे संपूर्ण मुंबईसह कोकणकरांमध्ये देखील याची उत्सुकता पाहायला मिळते. या उत्सवाचे प्रमुख आमदार ॲडव्होकेट अनिल परब असून उद्योजक सदानंद कदम यांच्या कल्पकतेनं हा उत्सव उत्साहात साजरा होत असून आयोजक मंडळात रामदास मुरकुटे, अनिकेत कदम, ओजस केणी, आकाश नायर, मंगेश कदम, परेश शेट्टी, अशोक शिंदे, मनोहर कदम आदींचा सहभाग आहे. सामाजिक बांधिलकी जपत भक्तिमय वातावरणात होणाऱ्या या उत्सवात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
Mumbai's most unique Ganpati pandal, जहाँ पे every year with a play of seven to eight minutes एक सोशल मैसेज डिपिक्ट किया जाता है. और ये टाइम का social message was about Operation Sindoor and boy did they deliver.
जिसका सिंदूर जबरदस्ती से मिटा डाला उन नराधमों ने.
काफी मजा आया and towards the end of the play आपले बाप्पाची मेगा एंट्री तर खूप खूप गोड. Honestly, the decorations inside and out both were top notch, well lit up and a must visit after seven P M. मैं बात कर रही हूँ हैथवे साई स्टार गणपति की, जो ठाकुर विलेज कांदिवली ईस्ट में है, which is for eleven days. So जल्दी जल्दी बोलो गणपति बाप्पा मोरया और जल्दी से जल्दी जाओ यार इधर.
गुहागर तालुक्यात गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर आता गौरीचं आगमन देखील झालं आहे. कोकणात ही परंपरा विशेष मानली जाते आणि मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. गावातील पारंपरिक पाणवठ्यावर महिला एकत्र येऊन खड्यांची पूजा करतात आणि त्यानंतर गाणी, गजर, ढोल ताशांच्या निनादात गौराईला घरी आणतात. गुहागरमधील कोंढर या गावात पारंपरिक पद्धतीनं गौरीचं आगमन झालंय. महिलांच्या मंगलगीतांनी वातावरण दुमदुमलं तर गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या उत्साहात सहभागी झाले. गणरायासोबतच गौराईचं आगमन हा कोकणातील प्रत्येक कुटुंबासाठी मंगल सोहळा ठरतो आणि त्या उत्साहाचं दर्शन कौंढर गावात पाहायला मिळालं. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातल्या शहापूर विभागात आजही गौराईला आणण्याची एक आगळी वेगळी परंपरा जपली जाते. पारंपरिक पद्धतीनं महिलाच गौराईला डोक्यावर सजवून घेऊन येतात आणि ढोल ताशे लेझिमच्या गजरात जल्लोषी मिरवणुकीत गौराईचं आगमन होतं. विशेष म्हणजे ठरलेल्या शुभमुहूर्तावरच गौराईचे आगमन केले जाते. शहापूरसह रायगडभरात रात्री उशिरापर्यंत महिलांच्या उत्साही मिरवणुका सुरू असतात. आगमनानंतर पत्रीपूजनाचा सोहळा पार पडतो आणि भक्तिमय वातावरणात गौराईचे स्वागत केले जाते. कोकणात गणरायाबरोबरच गौराईचे आगमन हा उत्सवाचा सोनेरी क्षण मानला जातो आणि रायगडातील या परंपरेनं त्याला अधिकच रंगत आणली आहे.
रोहा शहरात सार्वजनिक गणपती उत्सवाच्या औचित्यानं सुनहरी यादे या बहारदार म्युझिकल ट्रेक शोचे आयोजन करण्यात आले. भाटे वाचनालय येथे रफिक नाटुस्कर, रेश्मा पाटणकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हिंदी, मराठी तसेच गणेशवंदना गीतांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. संपूर्ण संध्याकाळ गायक गायिकांच्या सुमधुर आवाजानं रंगली होती. गाण्यांच्या तालावर रसिक प्रेक्षक थिरकले तर रोहेकरांनीही या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी माजी गटनेते महेंद्र गुजर, भाटे वाचनालय अध्यक्ष किशोर तावडे, सचिव मोरे तसेच विविध मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निवेदक प्रवीण धाडसे यांच्या प्रभावी सूत्रसंचालनाने कार्यक्रम अधिक रंगतदार झाला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या संगीताचा सोहळा रोहेकरांसाठी अविस्मरणीय ठरला आहे. माणगाव शहर हे लवकरच नगरपरिषद म्हणून उभे राहणार असल्याची ग्वाही खासदार सुनील तटकरे यांनी दिली आहे. गेल इंडिया कंपनीच्या सी एस आर निधीतून माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाला अडीच कोटींच्या मदतीतून सी बी एस ई इंग्रजी माध्यम शाळेच्या दुसऱ्या टप्प्यातील विकास कामांच्या भूमिपूजनावेळी ते बोलत होते. रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा या नगरपरिषदांपेक्षा माणगावची लोकसंख्या जास्त असून त्यामुळेच माणगाव नगरपरिषद होण्यास वेळ लागणार नाही असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
हे जे काय अद्ययावत पद्धतीचं C B S E school या सगळ्या परिसरामध्ये उभं राहील, उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती औद्योगिकीकरणाचा एक टप्पा त्या ठिकाणी गाठला जाणार आहे. अशा वेळेला या मूलभूत शिक्षणाची आवश्यकता मोठ्या प्रमाणावरती होती. जसा सुभाष शेठ आपण एक अतिशय उत्तम पद्धतीने शैक्षणिक संस्था चालवता, माणगावची ही शैक्षणिक संस्था असेल. कालच मी विघोलीच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी दोन खोल्या दिल्या होत्या, त्याचंही लोकार्पण माहीत झालं. त्याही ठिकाणची विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, परंतु टप्प्याटप्प्याने ते वाढवलं लागू शकेल. इंदापूर विभाग शिक्षण प्रसारक मंडळ असेल. आता ही सगळी शिक्षणाची दालनं नवीन नवीन आता आपल्या सगळ्याकडे उपलब्ध त्यानिमित्ताने होत आहे. जी पूर्तता करण्याचा आपण प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतो त्याला जनता आपल्या पाठीशी ठामपणे राहते, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका असते काय खरं आहे. माणगावकर सुज्ञ आहेत, विचारवंत आहेत, आपल्या भवितव्याचा विचार करण्याची प्रगल्भता त्यांच्या मनामध्ये नक्कीच आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं गाव आणि आपलं माणगाव पुढे जावं या मानसिकतेमध्ये असलेला प्रत्येक माणगावचा सुजाण नागरिक, सुविधा नागरिक भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण करत असलेल्या या सगळ्या उपक्रमाला शंभर टक्के पाठबळ देईल असा सुद्धा विश्वास आज या छोटेखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. अशाच पैचं शैक्षणिक कार्य आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण पुढे जाऊन करण्याचा प्रयत्न करूया.
यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.